अरे बायको कुठं खरेदीला गेली अजून कशी यायना गड्या? अवघड आहे होईच. काय करावं हिला? एवढे स्थळ आले पोरींला पण एकालाही पसंत करीना. हा मा सगळं लग्न झाल्यापासून आयुष्य याच्यातच गेले ना. धुणे कर, भांडे कर, स्वयंपाक कर. चला गेलेली बाहेर तवर आराम करून घेतो, नाही तर एकदा आले उठावंच लागणार आहे. झोपा आपलं ऐक.
अगं बाया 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 हो उठा, काय पसरले?
ए आई झोपू दे ना, कधीच ना झोपलेत ना.
आले आले ना फटकीतीस तू.
थोबा तोंडाचे का बसा तुम्ही, समजलं ना? चर्चा नका करू, भाजल्या लवंगी मिरचीवाने. आणि काय हो ते काम पडलं हा? कोण करणार आहे? हा तुम्ही कधी लगेच उठायचं आणि काम करायचं.
अगं थांब ना, आली ना आताशी, जरा श्वास घे.
मला श्वास पीस काय नसतो माझ्याकडं डायरेक्ट असतं.
पाणी बिणी पे ना, दम लागला असेल तुला. करू करू
पिऊन बसले मी पाणी सरीभर हा.
ए, एवढं एवढं हिंडवलं ना त्या बाजारामध्ये तिने वाच का?
अगं तिने लय केलं ग. शॉपिंग काय खरं नाही
अगं तुमच्यासाठी मी किती क- तळ हाताच्या पाळण्यावानी जपला ना तुम्हाला हा?
हा
मग तुम्हाला काय उपकार आहे पुरींला?
असं काय बोलती ग?
उपकार
आम्हाला भरपूर उपकार
असं काय बोलती?
आई कधी उपकार करत राहते का?
लय नको बोलू, सांगायचे तो आवडच पुढीन तो
तो प्रेम आहे आमच्यावर म्हणून तू करीती.
प्रेम आहे का?
हा
आमच्या उपकाराला जन्माला घातलं का आम्हाला?
अर्चे.
पाहिलं का दादा?
नीट रे.
ते असंच आहे.
या बाय हात ना उचले तर डोक्या एवढी पोर झाले मी हं.
हा
लग्न झाल्यापासून सहन करतोय मी
नाही तर जाईल पळून लागतच हात धरून मग बस कोणत्या हात
हा
काय बोलली हात धरून पळून जाशील?
दादा मारी दिदी
हा? हात धरून
अरे बरोबरीच्या पोरी आल्यात मारू नको
तुम्ही डोक्यावर घ्यायचं नाही पुरीला माझ्या समजलं ना
नुसतं सटासट मारू ती
लय मारता माणूस येईल का मग?
लय
जेवढा तो अधिकार आहे तेवढा मा अधिकार आहे.
हा वय.
मग?
बरोबर आहे, खरंय खरंय. उठा, काम करा चला.
दादा तुम्ही असं गपचित बसून राहते ना त्याच्यामुळं
हा?
त्याचा फायदा घेते
असं आहे ते.
अगं ए, आमची भांडणं लावती काय बापाचे का ग तू? हा?
आम्ही भांडण लावी, जे खरं तेच बोलतो.
नाही नाही खरं आहे, मा आजी बाबा पाहिजे होते, मा बापाचे आई बाबा असते ना तू ना जाऊ दे आता
हा मुक्कीच राहिली असते नुसती मग.
ए भिंगुरे हो, नीट राहा जरा.
है ना दादा
काय?
भिंगुरे हा तुझी सावली पहिली नाही आता लयच बोलायला लागली.
तुझी सावली पडली ना आता. पहिली का?
चला.
तू ये तशी म्हणून आम्ही तसे आहे त्यासारख्या. आई तशी लेकरू.
म्हणजे मी हा का? नवऱ्याच्या घरी गेल्यावर हा?
तुझ्या तुझ्यासारखंच करू सेम तुझ्यासारखं हा जसं तू
सेम तुझ्यासारखं हा.
माझ्यासारखं अगं मी होते म्हणून ना आणलं त्या बापाजवळ हा माहितीये का
कसं मा बापाला करीती. हा का दादा
आणि माझा बाप होता म्हणून तिला नांदवलं, नाही तर कशाला राहिली असती.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे का मला काढून द्यायचा विचार आहे का?
नाही, बिलकुल नाही.
हा? मग?
असं कधी म्हणलो आम्ही
अगं पण मला काय म्हणायचंय, तू नीट पाय मा बापाच्या चेहऱ्या कपवून असं वाटत का मा बाप तुला काय म्हणून?
अगं तुमची आई आहे मी आई.
आम्ही कुठं म्हणलं तू सावत राही आईच म्हणलो आम्ही तुला.
तुम्ही काय बघता वट्टारे डोळे करून.
आता पाहायचं बी नाही का?
हा असे काय बघता वर भावल्या करून.
अ जाऊ द्या पप्पा तुम्ही बाहेरच्या बाहेरकडे जाऊन पा
हे रे माणूस काय काम केलं तुम्ही सकाळपासून काय काम केलं ते मला सांगा घरातलं काय काय केलं काय केलं?
सगळं केलं जे रोज जे रोज करतोय ते
काय
हा का
सकाळी उठल्यापासून जे करतोय ते झोपेपर्यंत
आणि ते भांडे पडलेले ते कोण घासणार आहे हा माझी आई येणार आहे घासायला?
हा नाही मलाच घासावं लागते ना घासितो ना म्हणलं थोडे पाच मिनिटं पडाव एकदा पडलं मला माहित तू येणार आहे आले उठिणार आहे
मग कधी कधी
मला मला तर कधी कधी असं वाटत नाही मम्मीला किचन मध्ये भांडे घासताना मी कधी पाहिजे अं, म्हणजे
मग काम सुरूच आहे आपलं
कुत्र्याने भांडे चाटल्यावर हा
मी परत न- धुतो व्यवस्थित चांगल्या पाण्याने आणि मग वर पालते घालतो हा.
हा का
मम्मी तू एवढं काम सांगती तू बी काढायचे ना थोडेफार
तुला काय घेणं आहे हा आई बापाच्या मध्ये तिसऱ्याने तोंड नसतं घालायचं हा
तसं तसं काम नाही करीत ती
भांडे घासायचं काम कधीच करीत नाही
ती फक्त असं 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 असं
म्हणजे
तुम्ही तेव्हा पण लग्न आहे तिच्याकडे काय पाहून केलं ना ते विचार करते हो. मला कधी कधी लय डाऊट
आता ते काय आहे बरं का ते मग
तुला आहे ना बिंगो बिंगो आहे ना नीट रे
तेव्हा
त्या
आरचे
दादा
ते मग आपल्या बापाला नव्हतं काही हे अक्कल त्यांनी तसं नाही माझ्या बापानी शब्द दिला ताईच्या बापाला तेव्हा मला ही करावं लागली माहिती आहे का तुला
ते कसं आहे माहिती आहे का? त्यांनी पाहिलं असं देखणार रूप काय ते शब्द दिला होता
की बा माया पोरी संग ल- लग्न लावतोय पोराचं
फसले म्हणजे तुम्ही आ काय नाही का मम्मी काही नाही नाही असं कधी म्हणले मी
काय म्हणली फसले? मला पण जावय असे पाहिजे ना की असे मुठीत धरले पाहिजे जावय हा
अगं तुझ्या आशा वागण्या पाहिजे ना आम्ही इकडं पन्नास इडच घालू हा नाही तर ना
हा आमचे संसार उद्ध्वस्त होईन ते म्हणजे व्हायच्या आधीच उद्ध्वस्त होईन
एवढ्या एवढ्या सोयरे आल्या पण एखादी तर तू अं, पसंत पाडव
आम्हाला पोरं पास होते आणि मध्येच तुम्ही धुणं भांडे करशाल का तुम्ही हे करशाल का ते करशाल का
अगं ते पोरग किती चांगलं अं, नोकरीला होतं पार विमानतळामध्ये अन मला बाई विमानतळातलं पहिल्यांदा मागणं आलं होतं पोरग दिसायला एवढं भारी एवढं हिनं मध्येच काय विचारलं त्याला म्हणे भाऊ तुला पोळ्या लाटता येतं का म्हणे भांडे
हे, मला ते लय आवडलं होतं विचारून पान दादा
अरे ते इवान इवानात असला आणि जहाजात असला तर हिला पसंत पडला पाहिजे ना
घासायचं का म्हणे?
अगं येडे पुढं पुढं केलं पाहिजे ना थैया थैया नाचले पाहिजे ना.
हा असं माझ्यासारखं.
का आला हे मा बापासारखे दिवस आणायला
हा मग काय आल्या
आम्हाला काय हात नाही का आम्ही करून घालू शकत नाही का आमच्या नवऱ्याला हा
करावं लागतं ना तुम्हाला काम धाम येड्या बिड्या काय झाल्या काय हा
या बाय तुझ्या अशी वागत राहिली ना एक दिवस आम्ही ना खरं सांगतो गावाच्या एखाद्या परसंग पळून जाईन मी ती तिचं पाहून घे हा दादा
काय म्हणली एवढी टप्पर उरली का तुझी, हा? एवढी टप्पर उरली पळून जायला
अय हान गो
टाक तू हा चल.
थोबाड फोडेन चरचर केली तर भाजल्या लवंगी मिरची आणि बोलते बटर बटर
तुझी सावली पडेल विसरू नको हा
अरे पोरींला बोलती का शेजारणीला बोलती तू
पुरीला पुरीला काय तोंड सुटले चारा चारा
तुझ्या आईने काय खाल्लं होतं ग तुझ्या वेळेस
माझ्या आईचं नको काढू अर्चे नीट राय
मग आम्हाला एवढं टॉर्चर करी ती
नवऱ्याच्या घरी गेला ना मग कळा ना मग हा जाऊनच देणार नाही ना मग मी जाऊनच देत नसते
तू जाऊन दे ती तावा ना आम्हाला जायचंय ना आम्हाला जायचंय
म्हण म्हणजे तो म्हणणं काय आम्ही आयुष्यभर इथं बसून राहायचं त्यासमोर
मायापाशीच राहा हा
का आला का आला सांग मला
काय करायचं?
माया माग पुढं लुत्रापाना करायला तुम्ही दुखून दोघी बा बापात नाही भांडणं लावायला नको का होय
आ- हा.
म्हणून तर म्हणतो दे आमचं भाजून तू भाजून देत नाही आमचं.
म्हणजे तो आम्हाला गाड्या करायला कोण नाही राहणार
हा.
आपले भांडणं नको ना आपली म्हणजे इच्छा नाही राहिली भांडणं करायची.
मा बापाला इच्छाच नाही संग राहायची पण मग आता चांगली
हा.
मग मी पण जावं असे पाहणार ना की त्यांनी पण सगळं काम केलं पाहिजे
आहे.
त्या अगं अगं बाई पण नांदायचं आम्हाला आहे तिथं तुला नाही नांदायचं.
पुरींचं साड्या बिड्या धुतल्या पाहिजे. पण मला काळजी आहे तुमची एक आई आहे नात्यानी वय. हा?
मग हा आमचा बाप नाही का?
आमचा बाप नाही का बापाला तर लय काळजी.
मग काय तू करू देत नाही ना.
मग पाहू मग जर आल्यावर सोयरीक होय.
अब आल्याले सगळे तू अं, हुडकून लावी तीस.
हुडकून ला- हुडकून लावले खरंय खरंय.
मोडून टाकायची.
म्हणजे त्या पोरींच्या पुढं पुढं नको करायला जावाय नाही ना. तुम्हाला वाटत माझ्या पोरींनीच काम करावा हा.
अगं पण आ-
आणि मग त्यांना का शिकायची तू?
कवा शिकायची म्हणजे शिकते ना त्या लहान आहेत त्या लेकरं काय एवढं मोठं झालं गुरं
मग उद्या त्यांच्या घरी गेल्यावर त्यांना भाकरी घालवणं आले पाहिजे ना.
मम्मी दा दादा हो, आम्ही लहान नाही आमच्या ढवळीवर चालले.
हां
केस होय?
हा.
मग एवढी काय झाली का तुला लग्नाची?
गाय अगं मला पंचवीसावं लागलंय आता.
काही नाही पंचवीस कॉमन आहे पंचवीस पंचवीस करते.
त्या बाई बाय.
हा.
तो तो आईच्या तीस वर्षांनी झालंय.
हा.
हा?
हा?
हा
मग?
तेव्हा तिची होती ती?
मग
तीस वर्षाची होते मी.
आता काय हो?
आणि तू पंचवीस जाऊन चार पाच वर्ष थांब जरा मग देईन पाहून तुला मग. चांगला नवरा पाहून एखादा जावं ना असा भारी असला पाहिजे ना तुला फोर व्हीलर तुला फिरायला.
म्हणजे उडते मला त्याच्या वरच्या कौलं.
कौलं म्हणजे?
त्याच्या वरच्या कौल उडेल असं का तो करू का मी?
तिला नाही कळायचं तिला नाही कळायचं कौलं.
बाई कशी हसत
हा ते केस उडत आहेत ते.
हा
ते समजत मला मी काय एडबेडे नाही. आणि पोरी
आता ऐक आज एक स्थळ येणार आहे.
हम्म.
नीट त्याला बघ.
चल बघन.
तुम्ही नीट बघा आणि एकदाच एक किला होकार देऊन टाका कोणी ज्याला
हा.
दादा मी करून टाकणार त्या संग फिक्स.
पसंत पडन त्याने. आपण याला येऊ दे ना आधी का आधीच फिक्स करून टाकी ती.
तो येऊ अगर नाही नाही येऊ पण मी करून टाकणार त्या संग.
त्याच्या आवडीवर त्याला कोण आवडत
अहो इकडं येईल आणि तिकडं पावरा करती पोरगी येऊन झालं नाही गेलं नाही शकलं नाही टेकलं नाही ते थुरउरी सुटली हिला.
ना आता मला दम निघा ना आता मी काय राहू शकत नाही आता मला
पाहिलं का?
दम निघा ना
करायचंच.
पा कशी पोरला ती पोरगी काय लाज आहे का?
अगं तुझीच बहीण आहे दुसरी.
हा?
हम्म.
अं, तसं नाही म्हणायचं मला.
तुझं तोंड अर्चे
अरे
दादा ही पाना मारती मला.
लई चर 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 करते.
अरे वय वय झालंय पोरींच आता ज्या जवाचे तेव्हा लग्न केलं पाहिजे.
मा मैत्रिणीला दोन पोर आहे दादा.
पण बाप
काय बात करती माझ्या मैत्रिणीने तीन पोरं झाले आता तिसरं झालंय.
हा. तेव्हाच तो करून टाकला असत तुला तीन झाले असते.
नको एवढा बुचका.
अगं तुम्ही लहान आहे अजून पुरे हो हा ते असते मोठाल्या म्हणून दिले असते ना करून वय.
आम्ही एका वर्गातले आहे.
हा.
बरं जाय आवरेव घरातलं.
हम्म. काय म्हणले? हा परत बोला.
कोणा काय म्हणलं मी?
कुठे काय म्हणले मी? मला चहा तरी करता येतो का अजून?
हा हा नाही ना मग आता मलाच जाऊन करायचं.
हिला फक्त बोलता येत.
मी असं म्हणत होतो आता जातो चहाची पोह्याची तयारी करतो.
हा. हा. मस्त पोहे करा साखर बिखर टाकून गोड.
ए मम्मी तो हाताने कर ना मस्त.
तू अंड फोडीन तुझं.
आले तर पाहिजे ना.
ही नुसती ना अशी नाही एखाद्या याच्यासारखी धावती.
हा. मा नवरा आहे ना मा नवरा सगळं येतं माझ्या नवऱ्याला माहितीये का?
सगळं केलंय आतापासून.
उगाच असा नवरा पाहिला नाही मी पहिलाच.
पहिलाच नवरा म्हणजे अशी तुला किती होती ग?
अगं किती होते मला नवरे हा माझा एकच नवरा आहे ना लग्नाचा माझा.
बाय तू माझी उठ बाई इकडं.
मग मारी ती का पोरींला?
काय हो?
मग आणि ग बाई ती.
कशी बोलत होती?
उठ.
इथं बस इथं
अरे तुम्हाला नाही कुडून बसायला.
तुझ्या हात कसे चालत सापा सापा
काय बोलली ते ऐकलं ना? आता हिला टॉक टाइम देते आता. बरं झालं येऊन बसले माझ्यापाशी टॉक टाइम तोंड चालू आहे फक्त तुम्हाला आता हा.
काय मी काय केलं? मी
ती नाही चालीत तोंड
मग मी चालते.
मी तोंडात
नाही तो घरात कोणाच चालतंय फक्त तोच आमचे गप येत
अहो ते अहो ते पाहुणे येणार आहे. जा पोहे फे करा ते जरा गरम गरम मस्त.
हे मी तुला सांगितलंय पाहुणे येणार आहेत
हा तुम्हीच म्हणले ना पाहुणे येणार आहे मग करणार पण तुम्हीच आता पोहे बे त्यांना.
हा. हे काय जाऊन करतो लगेच आता
मम्मी
लगेच उठायचं लगेच करायचं हा.
चहाला आधार ठेवतो पोहे भिजू घालतो
ऐ
हा.
बाकीचं सगळं करतो
सगळं काम करा भांडे फिंडे सगळं उरकून घ्या.
मी काय म्हणते
मला आहे ना एकदम भारी चकाफक पाहिजे मला.
हा चका फक करतो सगळं
हा
हा.
तू बैरी झाली का ती तीन आवाज दिले तिने तुला
बोल का थोबा तोंडाची बोल. काय म्हणती?
तुला नुसतं बोलता येतं बडबड करता येते का पप्पाला नुसती धमक्यावर धमक्या धमक्यावर धमक्या देती
हा मला सगळं येतं. माझा नवरा आहे मी काही करेन. तुला काय करायचं?
आमचा बापी
आमचा बाप आहे मी असं आता काय करते तू
असं तुमचा बाप मग हा? तोंड पुढीन तुझं लय बोलू नको तू हा? तोंड पुढीन चर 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 करते. भाजलेलं मिरची
काय खरं नाही
तुला तेवढंच येतं दुसरं येत
चलून द्या तुमचं मी आत घरात जातो ना आवरितो
हा.
थांबा हो पप्पा
काय थांबा थांबा
उठा करा काम धाम चला.
ए ए, थांब का म्हातारे
चला बाप्पा आम्ही येतो मदत करायला
लय आणि ना तुला मी लय आणि.
तू मला हानच आता तू हातच लाव मला हा
असं? ते तीन तेरा नऊ बारा कर ना आरचे.
म्हणजे काय राहत ते अगं बाहेरच्या बाहेरच्या वळण लागलं तुला तू ना घरात बसत जाय
माही जर सटकले ना तू सटकीन मग मी.
ते आधीच सट केली हा.
हा, सटकेले ना मग तुला पण बापा बरोबर लाव का मला?
आधीच.
लाव का?
तू मला कामाला लावशील बाप्पा
हा? लाव का?
मी आतापर्यंत पोरीला काम करून दिलं ना आता कामाला लावशील का
मग उठा चला काम पा.
चाललं ना मग मी
कधी मग चाललं नाही मग मी? कधी मग?
हे काय लगेच अरे जाऊ दे
हा. हे थोबा तोंडाचे सोड बापाचा.
ऐ ऐ जाऊ दे ना बाई कमीत कमी मला पाहायला पाहुणे तरी येतील
आता करायचंय मला नंतर सगळं काम करायचंय.
जा.
तिचे नुसते हात चालते तोंड चालते तिच्या काय जाऊन सोडून जाते आम्हाला ती आली बोकांडी बसायला लगेच त्या बाई तू मला तेवढा हात उचलू नको बरं का हिला सांग का काही
बोखंडी बसायला आईला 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 हा आईला आईला अशी बोलते का? अशी बोलते आईला. का ग हा?
अशीच ती बैल बाणाची
जाय बरं त्या आई बापाच्या घरी निघून आम्ही पाहून घेऊ आम्हाला काय वय तिकडं
चल माय पाय दाब. डोकन पाय दुखत चल.
काय
निघ हात कसे चालत आहे तुझ्या पायाला बी चालव
निघ. लय बोलायला लागली मला असं वाटतं जास्तच करू राहील तू येड्यावाने आहे ना?
हा, तुम्हाला लग्न होऊ दे मग मी नाही करणार जास्त
तो लग्नच होऊन देत नसते मग मी पण.
तू आमच्या बापाला नोकर सारखं राबून घेते घेते आम्हाला काय नोकर समजते काय
हम्म. नोकरच आहे तू पण माहीन तो बाप पण मा नोकर आहे समजलं ना?
वय तिकडं हा, आमचं लाडलं आ!
काय म्हणते? हा काय म्हणते काय? निबार भेंडे हा? का ग?
तुझीच आहे.
नुसती मारी ती
दिसते ना आले ते. काय हे झाप पण काय हे सोंग आहे पखाड आहे.
तो काय ना जिबरे उडत येते पाय पहिले
तुझं तर वय गेलं वय तुला नातवंड व्हायची वेळ आले तरी तू पाय आमच्या वयाची वागती
अगं तुमच्या अगं तुमच्या बरोबर दिसते मी मला कोण म्हणणार नाही.
ए आरचे आरचे मी लय कंटाळले इड.
हा तुमच्या बरोबर दिसू राहिले.
कटायला अगं मला असं वाटतं आम्ही म्हातार झालो आणि तू जवान झाली
मग मी जेवणाच आहे मग. बघ किती भारी आहे मी बघ किती मस्त दिसते.
करते का दुसरा नवरा मग अगं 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 म्हणजे तसं नाही.
देते का पाहून तुका? आयो दुसरा दुसरा. अगं.
अगं तू ऐश्वर्या रायला मागं सोडशील.
असं
हा.
हा आणि ती
काय म्हणते?
हा तू एवढी ब्युटी क्वीन आहे तू.
कतरीना कॅप
हा मग असं म्हण.
अगं मम्मी ती कतरीना कॅप तिच्यापेक्षा दुप्पट तिप्पट तू भारी दिसती
हम्म.
तुला माहिती आहे का तुला
हा का?
हा
हा.
माहिती आहे का तुझ्या केस मापेक्षा भारी आहे.
मग सुंदर आहे मी
हा
हा.
काय हा.
तू काजल लावीच आहे.
हा
काय झालं ना?
आणि ती फॅरेन नाही का ती लावायचं अजून गोरी होशील.
हा. त्या बापातच झालेलं आहे चंबूर्ण सगळं डोक्याचं टक्कल पडलंय. गावात जर गेले ना असे लोक माझ्याकडं टक्का मग बघत आहेत माहिती आहे का?
अगं म्हणून तर म्हणते तू गावची अप्सरा आहे.
ऐ चल गाय हिच्या नादाला लागला ना कवर बी बसावं लागणार. चल पोहे बिहे करू ते पाहुणे आले तरी का प्रॉब्लेम
हा जावा. हा.
मला नाही ना येते.
मला येते मी करते जाऊ दे बाई तू अशीच बस तिच्या वाणीच बसशील तू मशीवानी.
नाही नाही मला हिच्यासारखं नाही व्हायचं. मी ना मेकअप करते जरासा.
हा भारी कर म्हण चांगली दिसशील. आणि लवकर दिन जमून तू या.
तू वेणी बिणी घाल. तू वेणी बिणी घाल.
या पुरी पण ना बाप आवणीची बाप तशा पुरी. चल बाई चोपते मी लय डोकं दुखू राहिलं मग. पाय दुखू राहिले. बाई कशी आहे ना ग बाई पाहुणे अजून? इथं म्हणे पाहुणे यायचे का म्हणून ये ना बाई पाहुणे? आणि नवऱ्याला पण आहे ना जगाच्या लाजा काजा उभा करावं लाग मला त्या तळ्याला. हो! ऐकलं का? हो!
ऐकलं ना काय रे
या इकडं. कमून आहे ना पाहुणे अजून?
येते ना त्यावर आवडतो घरातलं
मग यायला मायापाशी का लाज वाटत माझी?
नाही नाही तू लाज पा वाटली असती तर ते दोन पोरी झाल्याच नसते मला हा मग
हा ते खरंय. हो पण पाहुणे कोण आहे ना अजून?
येते आणि कुठं चालले काय मग?
कुठं चाललंय का म्हणजे? हे काय बोलणं झालं?
मला सांग आता वेळेस किती वेळेस पाहुणे आले एकशे बहात्तर वेळा एकशे बहात्तर वेळा चहा केला एकशे बहात्तर वेळा पोहे केलेत आणि तेवढ्या वेळा त्यांना खाऊ घातलेत आता ही एकशे त्र्याहत्तर वेळे ही पाहुणे यायची पोरी पसंत करत्यात आणि तू नाकारती
हम्म. हा. हा वय. बरं लय बोलणं झालं गचपाटीची गोळी खाता का आता? हा?
आलं का परत तिथंच
लागले चर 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 करायला भाजलं लवंगी मिरची वाणी तुम्ही? जे सांगितलं ना ते करीत जा. बाकीचं फालतू आहे ना मला बकवास अजिबात नाही आवडत तुमची. माझं डोकं ना खराब होतं तुम्हाला माहिती.
हा हा होतं ना करा
हा. होतं ना मग. आणि पाहुण्यांसमोर पण आहे ना सायलेंट एकदम.
म्हणजे काय
हळू आवाजात बात करायची वरचढ मला पटत नसतंय.
हा
पहा बरं.
ते ते आले पाहुणे आले
हम्म.
राम राम.
राम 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 बसा बसा
नमस्ते. बसा.
बसतो.
हा
लय वेळा पाहुणे आलेले दिसते.
नाही नाही हे दुसरी तिसरी वेळ आहे फक्त हा.
हा.
ते काय पसंत होते नाही होत त्याच्यावर असतंय सगळं खेळ हा
हा. काय चाललं मग तुमचं?
काय नाही आलो.
पाऊस हम्म. पाऊस पाणी आहे का नाही?
निरोप मिळाला हा पाऊस पाणी आहे.
हा आमच्याकडे लय भरपूर उत आलाय पावसाला. सगळी चिखल वचवच.
त्याच्यामुळेच लेट झालो होतो आम्ही.
हा लेट पण थेट केलं गाड्या.
हा
रस्ता पण जरा लयच तुमचं तिथं चिखलं नाही गाळ गाळमट झालंय.
आता झाले रस्ते आता केले वय.
रोडच खराब आहेत ना सध्या
ते गाळपटामुळं आमची गाडी फजिती लय झाली.
हम्म.
हा, चालायचेच आता
हम्म.
त्याच्यामुळं थोडा उशीर झाला.
काय नाही काय नाही आले व्यवस्थित आले मुलगा आहे काय
हा मुलगा ना.
काय शिक्षण झालंय?
माझं ते कसं झालं बारावीपर्यंत शिकलो आणि ते आई लहानपणीच वारली आणि मग सगळं मलाच करावं लागतं हाताने.
भाऊ पहिल्याच परीक्षेत पास झालं जाऊच गेली.
हा आपल्या मनाजोगं झालं.
हा मग?
म्हणजे काय?
नाही नाही तिचं त्याचं म्हणणं आलं चालूच असतं असं प्रत्येकाच्या घरात अडी अडचणी येते.
अहो हा सुख दुःख
हा
आणि लहानपणीच आई वारलेली.
सगळ्यांच्या घरात राहतं.
हा हा का?
आई वारली म्हणजे बरं झालं पहिल्याच परीक्षेत पास झाले.
बरं झालं म्हणजे असं कसं विचारलं काय म्हणजे?
नाही म्हणजे ते आता शेवटी कोणाच्या हातात आहे का ते?
हा.
पहिल्या पहिल्या
असं म्हणायचं त्यांना.
मग असं.
परीक्षेत पास झालो म्हणजे तुम्ही लग्न करणार आहे काय?
मी नाही हो बाई पहा आता मानावर काही ते बसलेले काही बोलत बाई
नाही नाही.
हा वय
मग?
हा मुलगी आहे ना घरात आतमध्ये.
आहे का?
हा.
मग?
मग असं कसं म्हणले तुम्ही पहिल्याच परीक्षेत पास झाले?
ते कोणाच्या नशिबात आहे का असं तिला म्हणायचं.
हा
हा
हा.
तसं बोलले मी.
असं होय.
हा.
आई गेलेलं हे कोणाच्या नशिबात आहे?
मग?
बरोबर.
हा.
तेव्हापासून मीच करतो सगळं यांना काही जमत नाही
नाही हा ते आता शेवटी थकलेले आहेत वडील.
धुणे भांडे स्वयंपाक झाड लोट सगळं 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 मी करतो
सगळं करतो.
वय तुम्हाला जोडीदार दिसते.
हा हा हम्म.
ऐका नाही मज्जा आली मला.
हा हा
काय बोलते ते?
काय म्हणते कुसू कुसू चालू आहे?
मला लय खुशी झाली बाई.
पसंत आहे म्हणते मुलगा.
हा.
मग कु- मुलगी कुठं आहे?
येईन ना जरा आपली चर्चा झाली का मग मुलीला बोलतो ना.
मी यांनी पसंत करून कस काय चालन?
जावायला पसंत केलं.
तुम्हाला नाही कळायचं ते पाहुणे मी बोलतो पोरीला.
हाय.
थांबतो ते चाललंय तसं होईल असं
बरं जाऊ दे हा. तुम्ही म्हणता ना तसं आपलं काही नाही.
वय बरं जोडीदार मस्त ऐका नाही.
हा. हा.
मला लय खुश झाले बाई मी ऐकूनच कर.
चालायचंच आता त्याला काय.
हम्म.
पोरी वा
द्यावाच.
हाय पोरी हो. या. नवरा मुलगा आलाय.
हा
हा.
केस बिस मस्त वाढले बाई जिपरा बिपरा केला का नाही
नाही ते टाइम कुठे आहे? घरचे काम सुधरून देत नाही.
हा वय
हा.
कामाला पक्का आहे कामाला.
म्हणजे काय म्हण हा का?
दादा कुठे बसू?
हा. ए बस इथं बस.
दादा मी कुठे बसलो?
आणि तू इथं बस
बस इथं, दोघी बसा. हा काय आमच्या पोरी दोघी.
उगी आणले का दाखवायला?
हा पण
हा.
पण मी बघू कोणाला पण.
जी पसंत पडन ती.
असं आहे का?
हा ही न- धाकटी आहे आणि ही थोरली आहे.
हा.
अच्छा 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 हं. मग अं, विचारा ना
कुणाला कुणाला विचारायचं मग आता?
आ, कोणाला विचारा ते उत्तर देते ना बरोबर.
माझ्या पोरी ना लय हुशार आहे आत्ती हुशार आहे माझ्या पोरी माहिती आहे का
हं, हं.
आता हे आधी या थोरलीला विचारा नाव गाव मग धाकटीला विचारा
हा हा
बरं
हा
काय नाव बाई तुझं
तिचं नाव चिंकी.
चिंकी चिंकी
हा आणि तुझं नाव काय आहे?
आता हिला विचारा
पिंकी.
अ, म्हणजे विचारते
ऐकलं
सांग
एकाला आणि सांगते एक चालतं हे तरी बी.
हा मला ते
त्याला काय होतं प्रश्नाला उत्तर भेटलं बस झालं हा, हा शिक्षण विचारा
नाही काय नाही हा हा हा.
आणि शिक्षण किती झालं नवीन नापास आणि तुझं?
मा नवीन आपास.
दहावी दहा विषय गेले.
हा बरं आहे बरं आहे दहा विषय गेले म्हणजे का जोक आहे का
हा मग?
तुला समजतंय ना कळतंय का
नाही, थोडं थोडं कळतंय
अन- वय.
पण लय हुशार आहेत पोरी हा
हा हा
माझे लेकर लय गुणाचे. मग?
मम्मीवरच गेलोय आम्ही हा.
आणि ऐका त्यांना स्वयंपाक फिपाक काही येत नाही बरं का माझ्या पोरींला. सांगितलं नाही म्हणता परत.
शिकताना ना मग नाही का
शिकत्या? नाही नाही. ते नाही करणार काम धाम काही.
आ, तुम्ही नका टेन्शन घेऊ मी आहे ना मला सगळं येतो स्वयंपाक पाणी
हा.
मला येत हो.
काय
हलवता.
काय हा हा.
पिठलं.
पिठलं ग- जरी केलं मी भाकऱ्या करीन
म्हणजे तिला म्हणायचंय तिला येतं थोडं थोडं करता.
हा.
हा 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 नाही मग मला सगळंच येतं करता काय टेन्शन घेऊ मग मग स्वयंपाक पाणी सगळं घरचे कामं सगळे करतो
काय? हा.
हो का?
हा
मुकडे पा कसे मुकडे.
हा हा बरोबर आहे.
पोरी कोणाची आहे शेवटी
पप्पांच्या.
हा
म्हणजे तुमच्या असून तुम्हालाच माहित नाही कोणाच्या मग
नाही माझ्याच आहे आता हा.
अगं, काय हसू राहिली?
मला वाटलं
हे काही बोलत आहेत बाई येत.
काय बोलले?
हम्म.
हा, जोक मारायची सवय आहे माझ्या मम्मीला.
हा नाही चालतंय मला बी सवय आहे ते ऐकायची
काय म्हणते?
आमचा हसत खेळत घर आहे बाकी काय नाही
नुसती गोड्यावानी हसत राहते.
हा हा हा
अगं ए यार पाहुण्यांसमोर बोलते कशी हा?
अ, अ, नाही म्हणजे ते हसत राहते.
बरं मी काय म्हणतो अं, दोघींना मी दोघींपैकी कोणाला एकाला तरी
हा
नाही नाही अं, ही हीच करेल लग्न मात्र
मी आवडलो
हा.
हा.
हा हा नाही चालतंय
ती थोरली आहे अगोदर हिला मान आहे
हा.
तशी बी मला ही आवडलीच नव्हती
नाही
नाही ना
हा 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 ही आवडलीच
कसं आहे मला तुमचे लग्न करायचं इंटरेस्ट नव्हता.
का ग?
नव्हती मला
हम्म.
चांगलं वाटलं.
ही आवडली आपण करू लग्न
चलाल ना.
तुम्ही काय काय करीत या?
सगळं करतो ना
घरामध्ये काय काय काम करते?
सगळं सगळं एक टू झेड काम करतो मी
म्हणजे
धुणं भांड स्वयंपाक पाणी सगळं मग
फरशी बिरशी सगळं काम येतं म्हणतात ते.
झाड लोट सगळं सगळं
हा.
नको बाई मला नाही आवडलं ते. पोरींवानी काम करते घरामध्ये तुला नाही आवडलं मला कसं काय आवडेल?
पोरींवानी काम मग ते काम काय वाटून घेतलेले का पोरीने आता लहानपणी माझी आई वा- वारली होती म्हणून मला ते काम करावं लागले माझी आई असते मी काय काम केले असते पण मी
मग
बर बरोबर आहे मग शिकलेलं आहे.
मी शिकलोय की नाही पण कोणत्या कामात अडीने नाही अडाणी नाही मी सगळे काम येतात
सगळं तुम्हीच करशान मग मला काय करून द्याशान?
आम- आराम करायचा आहे की नाही?
हा मग? बरोबर बोलले. हा.
सगळं हाताखाली भेटन
मम्मी तुला आहे ना ते सवय लागेल तू मा बापाकडून करून घेते तसं मला मानावराकडून करून नाही घ्यायचं सगळं.
तू करून घे सगळं आता त्यांच्याकडूनच. समजलं ना? हा म्हणतात ना ते करतो मी.
जाऊ दे.
तुला काय हरकत आहे करायला मग काम?
आणि नसेल येत तर मग शिकवतो ना मग तू शिकले का मग तू कर
ते जाऊ द्या मला शेंगुळे आवडते खायला तुम्हाला येते करता?
शेंगुळे कसं ते एकदा ते असं असं करून का
अहो ते नाही का
जिलाबी जिलाबी कुळते.
कुळदाच्या कुळी कुळीत माहिती असेल ना कुळदाच्या पिठाचे.
हा हा हा.
हा.
ते ते प- आता मी शिकन ते बी तुझ्यासाठी
हा.
हा.
तसं आमच्याकडे म्हणजे आ तिची आई गेल्यापासून आम्ही कधी म्हणजे बनवून सांगितलंच नाही करायला.
हा
हुलग्याचे ग.
हा तेच ते हुलगे.
ते काय ते काय असं नाही शेंगुळेच आवडतात ना दिन की बनवून हा
हा उलगे. हा. अजून काय काय आवडतं विचारा माझ्या पोरींला.
अजून काय काय आवडते
हा.
मला रताळ्याची चटणी.
रताळे चटणी हा ते बी दे बनवून ते बी देईन सगळं लांब लांबच आवडतं का बटाटा असं काय आवडत नाही
मुळ्याची चटणी दोडक्यात ठेसा. अजून ऐका काकडी ते काकडीचं कुचंबर बोलतो ना ते.
हम्म कोशिंबीर.
आणि ते तर जाऊ द्या दुधी भोपळा तो तर माझा फेवरेट आहे लहानपणापासून.
तिला आवडतो.
खरे
हा.
हम्म.
तुम्हाला येत असेल ना बनवते हे सगळं
सगळं
घोसाळे घोसाळे ते पण.
घोसाळे बी नाही आता ते बाकीचे तर सगळं जे नाही अं, जमलं तर मी तुम्ही म- मी फोन करेन मला सांगा कसं
हा येतं ना बनवता?
हा हा
बनवायचं म मला आवडत सगळं सगळं का तुम्ही
तुम्हाला काय काय आवडतं? सगळं म्हणजे?
नेम हम्म ने
वांगे बटाटे हा
तुम्ही कधी घोसाळ्याचा हलवा खायले का? तो तिचा फेवरेट बरं का.
हा.
हा.
नाही आता कधी केला नाही अं, पण मी तुम्ही सांगता ना हा
पण मी ज्यूस एक नंबर बनवते.
कशाचा
पपईचा.
हम्म.
तो तुम्हाला पाहिजे जाईन.
अच्छा अच्छा हा चालतंय ना
हम्म.
लय भारी बनवते ती माहितीये का?
हा हा
असं साखर दूध टाकून मिक्सरमध्ये असं फिरून.
हम्म, हम्म, हम्म. हा मिक्सर मिक्सर मला तर पाटर वाटेल सवय पपई पाटर नाही वाटता येणार का
हा.
नाही नाही जावई तुम्ही नका लय लोड घेऊ मी आहे ना मी सगळं फोनवर सांगेन तुम्हाला काय बनायचं आणि काय नाही ते
हम्म.
आणि लगेच जावय
हा
हा.
म्हणजे
झालं जमाय आता
काय?
झालं जमाय. जावई.
लग्न म्हणजे
हा?
जम फिक्स केलं का तुम्ही?
फिक्स असं मला म्हणायचं हा
हा, हा, हा. बरं झालं मग मला अडचण आली मामा लगेच तुम्हाला फोन हा
लगेच फोन
अहो ते सगळे सांगते सगळी ट्रेनिंग मी दिली त्यांना.
ते सगळं ठीक आहे.
हा.
हा
आता तुम्हाला सगळं घरातलं येतच. मग मी निम्म्या रात्री मागितल्यावर द्याशाल ना?
हो जाओ तुम्ही घरातले ते काम करा तेवढं पडलेलं पळा.
हा हा लगेच लगेच.
जेवायला?
वा पुढं.
जेव्हा हा देतो ना
हा.
हम्म.
पप्पा मी पण येते भांडी घासायला. मला काय त्याच्यात इंटरेस्ट नाही.
अ, नाही
कशात?
तुला करायचं ना लग्न कर.
होय आरचे.
ए मम्मी.
ये तू माझ्यापाशी इथं.
ऐक ना ग.
हा.
आता ते म्हणताच आहे करायचं.
मग करून घे मग तू लग्न.
मी एकटी करणार आहे का? तुम्ही लावून देणार आहे ना?
मग मग मी लावून देणार तो लग्न मग.
नाही च- चालतंय काय नाही मला मुलगी पसंत आहे
तुमची बोला चाली करा मग दोघांची.
काय?
नाही अ, झाले
बोला चाले.
नाही आता काय नाही बोलायचं आज झालं.
सगळे झाले मी काय म्हणतो पप्पा घ्या ठरवून तारीख बिरीख काढून
हा.
हा.
मग घेऊ उरकून नाही तर मी काय म्हणतो अ, इथंच थांबू ना
हो बरं चला चहा पाणी करते तुम्हाला वात.
करणार आहे का आज तू?
हा.
आज पहिल्यांदा असं तो तोंडातून निघलं.
त्यांना सांगितलं मी ते बनत असते चला उठा.
हा का
अरे देवा.
मुलगा पसंत आहे ना माझा?
हा चांगलं आहे चांगलं आहे लेकरू. पण जिपऱ्या कापायला लावाय त्या. मला नाही आवडत हा.
नाही आता घेतो का आपण
हा.
त्याला टाईमच नव्हता ना तिकडं.
हा
कुठं?
काम करत होता ना.
तसा बी तर अहो तसा बी तर टाइम नाही भेटणार. त्यालाच करायचंय घरातलं काम सगळं वय.
हा हा हा
मग? पोरगी लय करून देणार मी. चला उठा बरं.
हा चला चला हे असं गडबडीत आनंद हम्म.
चला.
येऊ का मी हा हा हा.
हा हा चला ना मधी. हम्म.